आर्थिक अडचणींमुळे मिथुन राठोड वय 45 राहणार फताटेवाडी, तालुका दक्षिण Solapur या शेतकऱ्याने शुक्रवारी दिनांक 4 गळफास घेऊन आत्महत्या केली. दरम्यान NTPCने प्रकल्पग्रस्तांना नोकरी देणार असल्याचे सांगूनही ती न दिल्याने मिथुनने टोकाचे पाऊल उचलल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केला आणि मृतदेह सकाळी 9 पासून रात्री 9 पर्यंत तब्बल 12 तास NTPCच्या गेटसमोरच ठेवला होता. संतप्त नातेवाईकांनी NTPCच्या गेटवर दगडफेकही केली. NTPC प्रकल्पासाठी मिथुन राठोड यांच्या कुटुंबाची सुमारे 40 एकर जमीन संपादित झाली होती. त्यात मिथुनची 3 एकर जमीन गेली होती. त्यामुळे आता उदरनिर्वाहासाठी मिथुनला कोणतेही साधन उरले नव्हते. आर्थिक अडचणींमुळे मिथुन वारंवार NTPCच्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटत होता. नोकरीसाठी अर्जही केले होते, पण त्याची दखल घेतली जात नव्हती. आई वडील नसल्याने कुटुंबाची जबाबदारी मिथुनवरच होती. त्यास 2 वर्षाचा मुलगा होता. NTPCने संपादित जमिनीचा वाढीव मोबदला देण्याचे आश्वासन दिले, पण तो वाढीव मोबदला दिलाच नाही. तसेच स्थानिकांना नोकरीचे आश्वासनही पाळले नाही. त्यामुळेच मिथुनने टोकाचे पाऊल उचलल्याचे नातेवाईकांचे म्हणणे होते. नातेवाईकांनी मिथुनचा मृतदेह घेऊन NTPCचे गेट गाठले आणि गेटसमोरच ठिय्या मांडला. त्या ठिकाणी वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले हे त्यांच्या कर्मचाऱ्यांसह पोहोचले. त्यांनी नातेवाईकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण नातेवाईकांनी माघार घेतली नाही. काहींनी NTPCच्या गेटवरून दगडफेकही केल्यानंतर पोलिसांनी 2 मोठ्या व्हॅन बोलावल्या होत्या. शेवटी रात्री 9च्या सुमारास नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यविधीसाठी नेल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान भूसंपादनाचा मोबदला आम्ही दिला होता, आम्ही त्यांचे कोणतेही देणे लागत नव्हतो, असे NTPCच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. सकाळी 8 वाजल्यापासून फताटेवाडीतील मिथुन राठोड याचा मृतदेह घेऊन नातेवाईक NTPCच्या गेटसमोर ठिय्या मांडून असल्याची माहिती खासदार प्रणिती शिंदेंना मिळाली. त्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि नातेवाईकांशी संवाद साधला. त्यावेळी मृतदेहाची विटंबना नको, NTPCच्या अधिकाऱ्यांना मी बघून घेते, मी या प्रकरणात लक्ष घालते, न्याय नाही मिळाला तर येथे मी कुलूप घालते, अशी ग्वाही त्यांनी मिथुन राठोड यांच्या नातेवाईकांना दिली. त्यानंतर मिथुनचा मृतदेह नातेवाईकांनी ताब्यात घेतला आणि तेथून सर्वजण गेले. आत्महत्या केलेल्या 45 वर्षीय मिथुन राठोड यांना 1.5 ते 2 वर्षाचा मुलगा आहे. मिथुनला आई वडील नव्हते. तो पत्नी व आपल्या चिमुकल्यासोबत राहायला होता. मिथुनने आत्महत्या केल्याची खबर मिळताच त्याच्या पत्नीने टाहो फोडला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.